नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.
मित्रो नमस्कार. AV9 Marathi प्रस्तुत गणेश दर्शन 2025 या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण ईश्वरपूरमधल्या उरुण या भागात आहोत आणि उरुण भागचं जे छत्रपती शिवाजी महाराज चौक हे जे तरुण गणेशोत्सव मंडळ आहे, हे अतिशय देखणं या ठिकाणी त्यांनी व्यास गुफा या ठिकाणी उभारलेले आपल्याला बघायला मिळतंय. अतिशय चांगल्या पद्धतीचा देखावा या ठिकाणी केलेला आपल्याला बघायला मिळतोय. सध्या आपण आतमध्ये जाऊन हा देखावा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी जर का आपण बघितलं तर हिमालयामध्ये जी गुफा, व्यास गुफा आहे, त्या व्यास गुफेचं या ठिकाणी प्रतिकृती या ठिकाणी उभारलेले आपल्याला बघायला मिळतं. इकडं जर का आपण बघितलं तर व्यास गुफा या ठिकाणी ऋषींची या ठिकाणी व्यास गुफा उभारलेली आहे. आता इकडून जाण्याचा आत मार्ग आहे आणि कशा पद्धतीनं हा अतिशय सुंदर असा देखावा या ठिकाणी उभारला गेला आहे. या तरुण मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत आणि गणेशाचं दर्शन जर का बघितलं, मूर्ती बघितलं तर आत जो देखावा केला गेलेला आहे तो अतिशय सुंदर. मला वाटतंय वाळवा तालुक्यामध्ये अशा पद्धतीचा देखावा हा प्रथमच उभारला गेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीची जी भारतातील जे पहिलं गाव होतं माणागाव, देवभूमी उत्तराखंड, या उत्तराखंडमधलं जे माणागाव हे पहिलं गाव आहे त्या गावाची प्रतिकृती, त्या हिमालयाची या ठिकाणी पर्वतांची प्रतिकृती या ठिकाणी उभारलेले आपल्याला बघायला मिळतं. आता आपल्यासोबत या ठिकाणी मंडळाचे काही अध्यक्ष असतील किंवा कार्यकर्ते असतील, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात. काय नेमकं मंडळ या ठिकाणी मंडळाचा तुमचा इतिहास आहे?
आमच्या मंडळाचा इतिहास असा आहे की आमच्या मंडळाची स्थापना 1960पासून आहे, जे की आमचे आजोबा प्रतिसोना असतील, अशोक चेअरमन असतील, अशोकदादा असतील, यांच्यापासूनचे. आणि आमच्या मंडळाचे वैशिष्ट्य असं आहे की आमच्या मंडळाचा देखावा त्यापासून आहे, तेव्हापासून आहे. उरणातील प्रमुख चौक म्हणजे छत्रपती शिवाजी चौक आणि उरणात त्या काळात फक्त मला वाटतं एकच मंडळ होतं आणि 18 बलुतेदार 12 आपल्या पगड जातीचे असतील त्या सर्व मिळून आपल्या छत्रपती शिवा चौकात मंडळ करतो. त्यानंतर आत्ता आता थोडासा काळ बदलला, मंडळं वाढली, तरी पण आमचा प्रयत्न राहतो की दरवर्षी काहीतरी नवीन करायचं. मागच्या वर्षी आम्ही अमरनाथचा देखावा केला होता. असं दरवर्षी आम्ही नवनवीन उपक्रम करतो मंडळातर्फे.
आता तुम्ही जे हे केलंय हे काय नेमकं कशाची प्रतिकृती आहे?
ही आपल्या उत्तर प्रदेशमधली गाव आहे मानागाव. ज्या गावात वेदव्यास मुनींनी गणपतींना महाभारत सांगितलेलं, त्याची आम्ही प्रतिकृती केलेली आहे.
बरं, हे कशा पद्धतीने तुम्ही उभारले? आता हे पर्वत असतील किंवा हे जे प्रतिकृती आपण उभारले ते कशी केली किंवा काय कसे प्रयत्न याच्यासाठी केले?
हे याचं काम एक महिना आधीपासून चालू आहे आणि हे जे आहे ते म्हणजे पोती आहेत, साधी पोती, त्याच्यावरती आम्ही POPचं काम केलेलं आहे सगळं आणि सगळं सर्वच्या सर्व आमच्या मंडळाच्या सदस्यांनी केलेलं आहे. दिवसभर जॉब करायचा, संध्याकाळी हे काम करायचं, अशा पद्धतीनं.
तर नक्कीच आपण स्थापना कधीची आहे मंडळाची?
आम्ही 1997पासून करतो, स्थापना 1960ची आहे. हो.
तर नक्कीच आपण बघतोय की 1960 पासून हे या मंडळाची स्थापना या ठिकाणी आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी प्रतिकृती उभारलेलं बघायला मिळतं. इकडं जे नदी वाहणारे असेल किंवा वसुंधरा धबधबा असेल, त्या वसुंधरा धबधबाची या ठिकाणी प्रतिकृती उभारलेली दिसते. इकडं जर का बघितलं तर सरस्वती नदी आहे. सरस्वती नदीची या ठिकाणी प्रतिकृती उभारलेली आपल्याला बघायला मिळते. भीमा पूल असेल, या ठिकाणी सरस्वती मातेचं मंदिर असेल आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा या तरुणांनी, उरणातल्या तरुणांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. आता हे जे आपण केलेलं आहे याच्यासाठी काय एक्स्ट्रा म्हणजे असं काय हे साहित्य तुम्ही कुठून आणलं किंवा कशा पद्धतीने हे केलं?
हे साहित्य विकतच आणलंय सगळं, पोती वगैरे आणून POPचं फक्त काम सगळं मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलंय सगळं. आम्ही 3 वर्षापासून देखावा करतोय. आमचा भूतमाल 2023 साली महाराष्ट्रात सोशल मीडियाच्या माध्यमातून फेमस झाला.
भूताचं ते तुम्ही महाल वगैरे केलं तर तुम्हीच केलं?
आम्हीच केला. इस्लामपुरात गर्दी त्यावेळेला झालती, मग त्याच्या प्रेरणेतनं आम्ही प्रत्येक वर्षी देखावा करायचा असं ठरवलं. मंडळाची पोरं एक महिना झाला राबतायत त्यासाठी.
तर नक्कीच दरवर्षी काही ना काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न या मंडळाच्या वतीने केला जातो. आपण गणेशाची मूर्ती जर का बघितली तर मूर्ती थोडीशी लहान आहे, मात्र संदेश आहे तो मंडळाच्या वतीनं देण्यात येतो. आणि आजूबाजूचा जर का परिसर बघितला तर अतिशय चांगल्या पद्धतीनं माणागावचं जे देवभूमी आहे उत्तराखंड, त्याची प्रतिकृती या ठिकाणी उभारली गेलेली आहे. आता सगळे तुम्ही तरुण आहात, काय आहे गणेशाकडे, काय नेमकं मागणं आहे गणरायाकडे?
गणरायाकडे मागणं असंच आहे की जे आत्ता महाराष्ट्रात चाललेलं मराठा आरक्षण असेल किंवा जो मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, शेतकऱ्यांचं नुकसान होतं, ते सगळं व्यवस्थित व्हावं, सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळावं. आणि जे आत्ता मंडळात ज्या ईर्षेचा चालू आहे की माझ्या मंडळानं हे केलं, माझ्या मंडळाचं असं झालं पाहिजे, असं न होता सर्व मंडळाने एकत्र येऊन प्रत्येकानं काही ना काहीतरी वेगळं करावं. लोकमान्य टिळकांनी त्यावेळी 18 पगड जाती 12 बलुतेदारांना इंग्रजांच्या विरुद्ध लढाईसाठी मंडळाची स्थापना केली होती. तर तो विचार आत्ता इथून पुढे कंटिन्यू राहावा. ते दिवस गेले, तो काळ गेला, पण आत्ताची परिस्थिती पाहता खूप वेगळ्या गोष्टीकडे चाललेल्या आहेत. पोरं आत्ता समाजात वावरत असताना 10वी 11वी 12वी गांजाचं व्यसन असेल किंवा व्यसनाच्या आहारी जास्त प्रमाणात जायला लागले, तर तसं न होता मंडळाकडून आपल्याला काहीतरी समाजाला काहीतरी देता यावं, असं काहीतरी व्हावं, असं आमची गणरायांच्याकडे
तुम्ही चांगल्या पद्धतीच्या मागण्या गणरायाकडे मागितलेल्या आहेत, पण सगळ्यात एक महत्त्वाची मागणी राहते, तुम्ही उरुण करायचा जरा विचार करा.
उरुण ईश्वरपूर नक्कीच होणार, नक्कीच होणार. उरुण ईश्वरपूर हे होणारच, त्यात काय वादच नाही.
तर नक्कीच आपण बघितलं की हे सगळे मंडळी, हे सगळे तरुण पोरं जे आहेत ते ईश्वरपुरातल्या उरुण परिसरातील आहेत आणि चांगल्या पद्धतीचा देखावा या ठिकाणी केलेला आहे. आणि अनेक मागण्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा पावसामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे ते नुकसान होऊ नये यासाठी सुद्धा शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी प्रयत्न करण्यात यावेत अशा पद्धतीची मागणी करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं मंडळच उरणातलं असल्यामुळं आणि सगळी मुलं ही उरणातलं असल्यामुळं उरुण ईश्वरपूर असं या पद्धतीचं नाव व्हावं म्हणून सुद्धा या ठिकाणी गणरायाकडे त्यांनी मागणं या ठिकाणी घातलेलं आहे. सध्या तरी आपण इथंच थांबतोय, लवकरच भेटू आपण पुढच्या मंडळात. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. चला, धन्यवाद.